कोराळे बुद्रुक येथे डॉक्टर्स डे साजरा. कोराळे बुद्रुकमध्ये गुलाब पुष्प देऊन डॉक्टर डे साजरा करण्यात आला. यावेळी महाराष्ट्र न्यूज इलेव्हनचे बारामती तालुका प्रतिनिधी सोमनाथ लोणकर तसेच मोर्या लॅबचे अशोक खुडे यांनी कोराळे बुद्रुक येथील डॉक्टर नंदकुमार यादव, डॉक्टर संजय कोकरे, डॉक्टर नितीन इंगळे, डॉक्टर प्रशांत शिरोले यांना गुलाब पुष्प देऊन साजरा केला.
मी डॉक्टर संजय कोकरे, कोराळे. डॉक्टर बिधानचंद्र रॉय हे वेस्ट बंगालचे चीफ मिनिस्टर होते. त्यानंतर त्यांनी पूर्ण आयुष्य मनुष्य सेवेसाठी अर्पण केलं. त्यांच्या स्मरणार्थ आपण एक जुलै दरवर्षी हा Doctors Day, National Doctors Day म्हणून आपण सेलिब्रेट करतो. Thank you.